नमस्कार, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen मध्ये. मकर संक्रांतीला खास बनणारे गोड आणि कडक न होणारे तिळाचे लाडू आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. रेसिपी पूर्णपणे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी अर्धा किलो तीळ घेतले आहे आणि अर्धा किलो गूळ बरोबर असतं अर्धा किलो तिळाला, आणि शेंगदाणे 100 ग्राम घेतले आहेत, ते मी आता भाजून दाखवते तुम्हाला. तर इथे आता मी कढई ठेवली आहे ना, कढईमध्ये 100 ग्राम शेंगदाणे घेतले, ते भाजून घेते. याला आपण चांगलं खरबूस एकदम भाजायचं, जास्त काळे नाही डाग नाही करायची, चांगलं भाजून घ्यायचं, खमंग चांगले भाजायचे आपण. दाखवते मी भाजताना तुम्हाला. गॅसची फ्लेम आहे ना आपण मीडियमच ठेवून भाजून घ्यायचं. शेंगदाणा चांगला आतमध्ये भाजला पाहिजे. शेंगदाणा आतमध्ये चांगला भाजला ना की लाडवाला पण सुगंध छान येतो. तर इथे आपले शेंगदाणे भाजून झाले, त्याला बरोबर मी 5 मिनिटं भाजले. बघा 100 ग्राम शेंगदाणे भाजायला मला 5 मिनिटं लागली. स्लो गॅसवरती भाजले ना मी, मग असे चांगले खमंग भाजतात. आता शेंगदाणे भाजून झाले, आता मी हे तीळ चांगले खमंग भाजून घेते. तीळ पण आपण स्लो गॅसवरच भाजायचे की ते चांगले भाजले जातात आणि एकदम आहे ना त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजायचे. तीळ आपण आहे ना चांगले असे हलके गोल्डन कलर येईपर्यंत स्लो गॅसवरच शेकून घ्यायचे, त्याला चांगला कलर आला पाहिजे. कलर हे झाले ना, गरम झाले ना की ते आपणच बरोबर आवाज येतो बघा तडतड करून, मग तो तेव्हा आपण उतरून घ्यायचे. कलर एकदम याचा हलका गोल्डन करायचा आहे. बघा त्याचा कलर चेंज होणार आणि ते फुलतात पण हा शेकत आले की चांगले. हे बघा इथे तीळ पण चांगले भाजून झालेत. आणि तीळ भाजताना ना आपण जाडीच कढई घ्यायची, पातळ कढईमध्ये ते लगेच करपतात ना, म्हणून आपण जाडीच घ्यायची. आता बघा मला इथे बरोबर 5 ते 7 मिनिटं तीळ भाजायला लागली. तीळ माझे भाजून झाले आहेत. आता मी दाखवते ह्याच्यात. इथे शेंगदाणे आपले बघा असे चांगले थंड झाले आहेत. हे बघा सालं पण आता चांगले निघत आहेत. आता मी याची पूर्ण काढून घेऊन मिक्सरला याला जरासं बारीक करून दाखवते तुम्हाला. हे बघा शेंगदाण्याची चांगली सालं काढून घेतली मी. आता याला मी हलका एकदम असं बारीक करणार आहे, जास्त नाही. दाखवते मी तुम्हाला बारीक कसं करायचं. हे बघा असं जरासंच करायचं बस. हे बघा असं झाले पाहिजे. हे बघा असे आपण एवढे बारीक करून घ्यायचे. हे बघा हे असे अख्खे अख्खे दिसले पाहिजे. तर आता इथे तीळ चांगले थंड झाले आहेत. आता मी त्याच्यातले ना थोडेसे काढून घेणार आहे 2 मूठ, आणि बाकी मी मिक्सरला जरा फिरवणार. जास्त पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही जास्त काढा, मी 2 मूठ काढले. तीळ पण आपण आहे ना थोडे बारीक करून घ्यायचे, एकदम पावडर नाही करायची पण थोडी करायची. दाखवते मी तुम्हाला. हे बघा ही अशी एवढी पावडर करून घ्यायची. हे बघा ही एवढी बारीक करून घ्यायची, जास्त नाही, एकदम बारीक पावडर करायची, एवढी बस झाली. तर इथे मी आता हे ताटामध्ये काढून घेते. मी इथे मोठ्या ताटात आता हे सगळं काढून घेते. त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट पण मिक्स करून घेते.
तर इथे पाक बनवण्यासाठी मी 4 चमचे तूप घेतलं आहे. तूप गरम झालं ना की लगेच आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. तर इथे आपलं तूप चांगलं गरम झालं आहे. आता मी त्याच्यामध्ये गूळ घालून घेते. गॅसची फ्लेम एकदम मीडियम आहे. तर इथे मी आता 4 चमचे पाणी टाकणार आहे. जास्त नाही पाणी टाकायचं, आपण 4 चमचे, की पाक आहे ना आपला चांगला होतो म्हणून. हलका एकदम मीडियम गॅसवरच करायचा. आता याच्यामध्ये हे असे खडे आहेत ना ते चांगले विरघळले. हे बघा आपला असं पाक आहे ना त्याचा कलर हळूहळू चेंज होणार. आता याच्यामध्ये मोठे मोठे जे आहेत ना ते पिघळले की आपला पाक रेडी होणार. तर आता इथे आपला पाक तयार झाला आहे. मी आता इथे वेलची पावडर टाकून घेते याच्यामध्ये. वेलची पावडर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, गुळाला आणि तिळाला छान सुगंध येतो, पण मी टाकलं आहे. आता पाकामध्ये मी हे सगळं आपल्या मिक्सरमध्ये बारीक केलेलं मी टाकून घेते ह्याच्यामध्ये. आपण याला स्लो गॅसच ठेवायचा, गॅस आधी बंद नाही करायचा आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण दाखवते मी तुम्हाला मिक्स करून. साईडला काढलेले तीळ पण याच्यामध्ये घालून घ्यायचे, ते पण आता आपण मिक्स करून घेऊया. हे बघा आपण त्याला सगळं चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅस मी बंद करून घेते. याला आपण थोडा वेळ आहे ना असं थंड करत ठेवून द्यायचं, एकदम हलकं कोमट होईपर्यंत याला आपण असं ठेवून द्यायचं. हे बघा हे सगळं आपलं मिश्रण आहे ना असं तयार झालं आहे. मी इथे खाली कढई घेतली, त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं कोमट पाण्यामध्ये मी कढई ठेवली आहे, त्यामुळे आपलं हे कसे लाडू चांगले बनवायला जमणार आपल्याला, म्हणजे कडक नाही होणार. तर आपण आता याचे लाडू बनवून घेऊया. दाखवते मी तुम्हाला लाडू बनवून. हे बघा याचे सहज लाडू बनतात असे एकदम नरम आणि मऊ एकदम. हे बघा असे, याला आपण आकार आहे ना नंतर दिला तरी चालेल. हे बघा असे बनवून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघितलं आणि आपले तिळाचे लाडू एकदम रेडी झाले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. तर ही होती गोड आणि कडक न होणारे तिळाच्या लाडूची रेसिपी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एक नवीन रेसिपीमध्ये. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.